सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rise Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण घटक संच सहा मधील सातवा घटकामधील तिसरा टॉपिक लिपी परिचय स्वर चिन्ह परिचय यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असाल तर चॅनल लाईक करा. बरं, चला तर मग आपण आपली प्रश्नमंजुषा सोडवूया. प्रश्नमंजुषेवर क्लिक केलेलं आहे आपण. आता अटेम्प्ट क्विज नाव या निळ्या बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. चला तर मग आपण क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्न आलेला आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये फक्त एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. प्रश्न काय आहे तर बघा, कान हा शब्द शिकवताना क कमळाचा त्याला काना का, न नळाचा कान असे शिकवल्याने काय होईल असे व्हिडिओतून समजते. ऑप्शन क्रमांक एक आहे, असे शिकवल्याने लिहिताना मदत होते, शब्दातील काना मात्र लक्षात राहतात, असे शिकवल्याने अर्थपूर्ण वाचनात अडथळे निर्माण होतात, असे शिकवल्यामुळे शिक्षकांचे पूर्वतयारीचे काम जास्त वाढते. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, असे शिकवल्याने अर्थपूर्ण वाचनास अडथळे निर्माण होतात, ऑप्शन क्रमांक तीन. चला तर मग आपण ऑप्शन क्रमांक तीनला क्लिक करूया. यानंतर आपण क्लिक करावे. आपले उत्तर सेव्ह केले गेले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. चला तर मग त्यावर क्लिक करूया. यानंतर सबमिट ऑल अँड फिनिशला सबमिट हे जे ऑप्शन आहे निळ्या बटनाचं त्याला क्लिक करणार आहोत आपण. बघा अंगणवाडी ताई, आपल्या प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहे. आपण बघून घेऊ शकतात. काय होते आपला प्रश्न? काना शब्द शिकवताना क कमळाचा त्याला काना का, न नळाचा त्याला काना असे शिकवल्याने काय होईल असे व्हिडिओतून समजते. तर याने काय होते माहिती काय, अडथळा निर्माण होत असतो. ऑप्शन क्रमांक तीन. अशाच प्रकारचे व्हिडिओ हवे असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.